आपलं आजारी हे ते काय रोजचंच आहे. मला सांगाय पण कटाळा आलाय आता. रोज रोज काय सांगायचं तर ना, पाय दुखतंय हात दुखतंय हे ते. आंघोळ वगैरे झाली, आर्यनला घेतलं आणि दूधवाल्याचा फोन आलता, आलोय म्हणून. <clears throat> मग आलो ते कॅन्ड घेऊन दुधाचा. त्याला पण बरं वाटाना, त्याला पण खोकला आला की उलटी व्हायला लागली. ते काय वाटतंय, आपण सारखं सारखं तेच सांगायचं तेच सांगायचं, कटाळा येतंय ना समोरच्यानं पण तेच शब्द सतत सतत ऐकून कटाळा येतोय, म्हणून ते सांगायचंच बंद केलंय आता मी. रात्री काल हां काल रात्री कल्याणच्या दादांचा फोन आला मला. मी त्यांना नाही सांगितलं काहीच, तर त्यांनीच ओळखलं. तेव्हा व्हिडिओ पण मी अपलोड केला नव्हता. मी आठ वाजता अपलोड केलाय तो, की मला बरं नाही म्हणून. ते डोळे वगैरे सुज आज जरा डोळे बरं दिसतात. हा गंध पण काढला बघा, आता सुकला होता, त्यात थोडंसं पाण्याचं थेंब टाकून त्याला ओलं करून लावलंय आज. आता त्याला फ्रीजमध्येच ठेवलंय. मी पहिलं फ्रीजमध्ये ठेवला नव्हता, आता ठेवलाय. हे आमचं चौक आहे, इथं दूध असं घेऊन येतात सगळेच. अजून तिकडं बसले समोर, हे अजून एक एक येतात. हे आमचं गाव. आमच्या गावात झाडी खूप असल्यामुळं तुम्हाला वाटत नसेल आणि घरं दिसत नसतील. असा वरून खरं ड्रोन असाय पाहिजे, फिरवला असता दाखवलाच असता. हजार दीड हजार पब्लिक आहे, तेवढं मोठं गाव आहे आपलं, बारकं नाही. <clears throat> हा मग दादांचा फोन आलेला मला, कल्याणच्या दादांचा. म्हणे काय झालं रे, का नाराज आहे? म्हटलं काय नाही, मी सांगितलंच नाही. काय आता समजा मी बोललो असतो बरं वाटत नाही, त्यांनी पण विचार करा आयला काय रोग गेलाय सारखंच आजारी पडायलाय. आता व्हिडिओ बघणारे पण सगळे तसंच म्हणत असतील ना, सतत सतत तेच ते म्हणल्यावर. म्हणून मी बंदच केलंय सांगायचं. <clears throat> तुला काय होतंय? हा
उलटी येईल, डोकं दुखायलंय, डोळा डोळा दुखायलाय, उलट ताव येईल.
उलटी. दूधवाला आला बघ. अरे आणि त्यांच्याकडे दे, तू नको टोपण उघडू. सो यांनी बाहेरून येतात ना.
कोणाचं ते मावर.
अरे नाव तर सांग, शिवाजी चव्हाण असं बोल की खड म्हणे. त्याला नाव सांगाय पण भीती वाटायली. हा भैया येतोय रोज सकाळ संध्याकाळ दूध घ्यायला. तिकडं बघा गावाचा आमचा पिकअप, बायांचा सकाळ सकाळी कामात जातात, काहीतर काम असेल. जरा पाऊस बंद झालाय आता.
दुकानाची तिथं त्या
नाही काय म्हणतोय? होय रे भैया, काय बोलते त्याने?
तिथं
म्हणायला लागले तिथं या कुठं.
काय नाही, आला इथं तरी चालतंय, काय नाही.
सहा लिटर आहे का तुमचा आज?
तिकडं येऊन पुन्हा अजून त्याने आपली घरं हुडकत फिरणार आहेत काय? या इथं चौकात, काय नाही.
बहात्तर एकोणीस त्रेसष्ट ब्याण्णव पंच्याहत्तर
एकतर तो अंधारा पांधाराचा पावसा पाण्यात येतोय आणि म्हातारा अजून या म्हणतोय तिकडं पुढं.
सहा चार.
म्हणजे लावायला येतंय तुम्हाला फोन दूध घ्यायला.
हां, चालतंय, लावतो मी.
वडील येतंय, वडिलाला बरं नाही आज.
हां हां.
सांग. हा नंबर दिला की मग त्याने फोन करतात मला, करतात की रोज मी निघालोय, आलोय, त्या गावाजवळ आलोय, सांगतात असं.
आकाश चव्हाण आहे का?
त्या शिवाजी भाऊच्या नावानं जरी सेव्ह केलं तरी जमतंय, परत लक्षात येतंय तुमच्या पण. त्यांनी दुसऱ्या गावात येत्यात, काय करतात त्यांनी, तिथं सोयाबीन काढलेत बघा, लोक दिसतात काय त्या तिथं काढतात.
मी म्हणणार होता.
हे इथल्या इथं आपण नसल चिखल फिकल म्हणून काढतात. त्यांनी काय करतात, रोज सकाळ संध्याकाळ, ते आहेत दुसऱ्याच गावचे, पण ते असं जमा करत करत येतात, पुन्हा इकडून जमा करत परत त्यांच्या गावात जातात, तिथला सगळा दूध घेऊन परत ते धाराशिवला. काय चाललंय साहेब, काय चाललंय? निवांत ना? तो यामध्ये महानगरपालिकेत काम करतोय तो, लिपिकवर, लिपिक म्हण. हा तो तो माझा नातू आहे बर का. काय रे नानाला विसरला तू? कुठं आहे तू इकडून? काय चाललंय?
काय नाही, निवांत.
कधी आलास?
काल.
वैवाहिक जीवन सुखी चालू आहे ना?
सुखी चालू आहे, सुखी.
काय गडबड होती? आम्हाला बोलवलं सुद्धा नाही पोरानं. लव्ह मॅरेज केली, जाऊ द्या, अभिनंदन. त्यानं लव्ह मॅरेज केली. आ मग कसं सांगून काय सगळ्या गावाला सांगून लव्ह मॅरेज करणार आहे? पण हाय चांगला पोरगा.
आता काय होतंय माहिती आहे का, तिथं आपल्या घरी नेटवर्कच नसतोय. मला मी आता इथून पुढं आजारी असलो काय असलो तरी पण व्हिडिओ दाखवायचं बंदच करणार आहे, कारण मला पण कंटाळा आलाय. असं पिकं भरू भरून लेबरं जातात कामाला. मग हे कुठं जातात कामाला काय नाही, काय तर असं कांदा फिंदा काय तर असं सोयाबीन गवत इकडं चालली तर कांदे कांदे लावायचं चालले. त्या म्हणत्या त्याने बघितलं ना असं माझ्या हातात मोबाईल, गावात कधी मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायला जात नाही मी, फर्स्ट टाइम इथं असा व्हिडिओ काढतोय. त्यांनी म्हणतात आम्हाला पण घे की कांदा लावायला चाललोय म्हणून सांग. हां, तर काय होतंय, आपल्या घरी तिथं रेंज रेंज नसते व्हिडिओ अपलोड करायला, आणि इथं मी ज्या ठिकाणी उभारलं इथं खूप मस्त अशी रेंज भेटते. तर मी काय करणार, मी रोज काय करत असतो, सकाळी दूध घालाय रोज नऊ वाजता येतोय तो पोरगा दूधवाला, आज लवकर आलाय. मग मी काय करतो, व्हिडिओ तयार करून आणला की इथं आलो की पटमनी देतो अपलोड करून. बघा तो परत त्या गावात जाऊन दूध घेऊन परत आला अजून. तर आता दिसल तुम्हाला. आता हे चार पाच अजून गावं करतो तो, आणि परत त्याच्या स्वतःच्या गावात जाऊन तिथं जमा झालेला दूध घेऊन परत जातो. आणि त्याचं फॅटवरती नाही, असा डायरेक्ट लिटरवर आहे, पन्नास रुपयाला लिटर परवडतंय. तो बिचारा पण त्याचं पेट्रोल जाळून इथवर येतो, इथून घेऊन जातो. आणि तो माप पण करत नाही, आपणच माप त्याला सांगितलं ना किती आहे तेवढं लिहून टाकतो. आपण पण इमानदारीनं वागायचं असतंय ना, आम्ही पण सगळे इमानदारीनंच वागतो ना, पाणी टाकतो ना ते कमी देतो. उलट मी तर मापापेक्षा एवढं तरी जास्तच टाकतो त्याला, कारण त्याची पण नुकसान होऊ नये ना. <clears throat> तिथे आमचा लाईटीचा डीपी. गाव लय मोठं आहे पण दिसून येत नाही झाडे असल्यामुळे. तो लांब असा एक तुम्हाला झाड दिसतोय का, तिथं घर आहे, तिथून घर आहेत असे लांब आपल्या घ- घरापर्यंत. आपल्या घरापर्यंत कसं तिकडं पण लांबपर्यंत लोक सोयाबीन काढायला तिथं, घरच्या घरी काढत्यात, चिखल असो काय असो, परत पाऊस काय बंद होईना ना म्हणून काढत्यात. <clears throat> Dussehra धुवायला लोक जात्यात तळ्यावरती, हे असं गटोड बांधू बांधून कपड्यांची. चला रे चल जाऊ. त्याला पण बरं वाटाना, सारखं उलटी उतरून काढ की बाबा. कुत्र्याचं पिल्लू आलंय समोर गाडीच्या, बघून बघून काढले त्यांनी. त्या दिवशी काय झालं, मी तिकडं थांबलो होतो व्हिडिओ अपलोड कराय असं गेलेलो तिकडं लांब बाहेर गावाबाहेर.
असे खूप गाड्या येतात सकाळ सकाळी गावात कामासाठी. मग त्या दिवशी काय झालं, मी गेलतो लांब असा व्हिडिओ अपलोड कराय, तिथं एक जण माझ्याजवळ येऊन थांबला. बाईक थांबून त्यानं माझ्याशी बोलला बोलला आणि तोपर्यंत कुत्र्याचा पिल्लू बसला गाडीच्या सावलीत, टायर खालीच होता. आणि त्याने अचानक गाडी चालवली, कारण तो कसा बघणार आहे ना खाली, लय बारका पिल्लू होता, टायरच गेला वरून. पण काय नाही झालं त्याला, बघत होतो, काय नाही झालं. दिसतंय ना अजून ते कुत्रं हाय जिवंत. चला आर्यन.